नमस्कार कोकणकर, कोकण युवा सेवा संस्थेच्या मार्फत हा व्हिडिओ आपण प्रदर्शित करत आहोत. हा व्हिडिओ आहे महिला दिनानिमित्त. सर्वप्रथम महिला भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आपण हा व्हिडिओ किंवा हा जो उपक्रम आपण राबवला आहे हा भांडूप पोलीस स्टेशन येथे राबवला आहे आणि तिथल्या आपले जे पोलीस महिला भगिनी आहेत त्यांच्यासोबत आपण एक दिवस सेलिब्रेट करायचा म्हटलं, कारण आपल्यासाठी ते खूप काम करत असतात, त्यासाठी त्यांना हा एक दिवस आपण देत आहोत.
ते कोकण युवा सेवा संस्था यांनी जागतिक महिला दिनानिमित्त त्यांनी इथे येऊन सर्व महिलांचे आमचे स्वागत केले व तसंच आम्हाला मानसन्मान दिलेला आहे. आणि आज त्यांनी उत्कृष्टरित्या जागतिक स्तरावरती जो महिलांचा जो आज डे साजरा होतो त्यांनी तो ह्युमन डे आज साजरा केलेला आहे. त्याबद्दल त्यांचा आम्ही भांडूप पोलीस स्टेशनच्या वतीने व सिनियर PIच्या वतीने त्यांचा धन्यवाद करतो. Thank you.